बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे मेहकरचे आराध्य दैवत श्री भगवान बालाजी यांचा प्रगट दिन महोत्सव सहा डिसेंबर पासून भक्तिमय वातावरणात सुरू होत आहे. या संदर्भात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी मंदिरात जाऊन आढावा घेतला. याबाबत बालाजी संस्थानचे विश्वस्त डॉक्टर विनय सावजी, ॲडव्होकेट संकेत सावजी, व्यवस्थापक हनुमंत देशमुख, अभय सावजी, गजानन देशमुख यांनी उत्सवाबद्दल व संस्थांबद्दल अगदी व्यवस्थित माहिती दिली. दरवर्षी जगभरातून मोठ्या प्रमाणात भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. मोठा धार्मिक उत्सव या ठिकाणी भक्तिमय वातावरणात साजरा होत असतो. भक्तिमय कार्यक्रमाबरोबरच एक सामाजिक कार्यक्रम सुद्धा श्री बालाजी संस्थानच्या वतीनं राबवण्यात येतात. मात्र या ठिकाणी भाविक भक्तांना येण्यासाठी किंवा त्यांची वाहनं मंदिरापर्यंत येण्यासाठी व्यवस्थित असा मोठा रस्ता नाही, त्यामुळे अडचणी निर्माण होतात. शासनाने किंवा लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देऊन बालाजी मंदिरापर्यंत वाहने येण्यासाठी चांगला रस्ता करून द्यावा, अशी मागणी या ठिकाणी भाविक भक्तांनी व बालाजी संस्थानच्या विश्वस्तांनी दिली आहे.
आलो की सगळीच आज भरून लवकर असं विषय होता का आज तरी लवकर आणि तो आणतो देऊ. नाही का जास्त ना आधी केलं झालं ना बुधवारी आला. बुधवार शुक्रवार शनिवार रविवार ते काम आहे ना महाराज, ते काम आहे. ते काम आहे.
नमस्कार, मी उद्धव पंगाळ. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपण आलो आहोत मेहकर शहरातील बालाजी मंदिरामध्ये. मेहकरचे आराध्य दैवत श्री सारंगधर भगवान बालाजी या ठिकाणी सहा डिसेंबरपासून एक मोठा प्रगट दिन उत्सव चालू होत आहे. दरवर्षी हा उत्सव मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात साजरा होत असतो. यावर्षी सुद्धा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा होत आहे. त्या संदर्भात सर्व प्रकारचं नियोजन या ठिकाणी चालू आहे. विविध धार्मिक कार्यक्रम एक नऊ ते दहा दिवसमध्ये चालू असतात. एक संस्थांची मंडळी आहे आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडूनच एक मंदिराचा संस्थांचा उत्सवाबद्दल त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, मी डॉक्टर विनय नारायण सावजी, संस्थांचा कोषाध्यक्ष म्हणून कार्यभार पाहतो तीन वर्षापासून.
बर,
हं, हं, हं,
एक सहा डिसेंबरपासून आपला श्री बालाजी ते प्रगट दिन उत्सव सुरू होत आहे.
हं.
एक काय सांगाल तुम्ही याबद्दल, समजा उत्सवाबद्दल काय सांगाल?
आता हे आमचं लक्ष्मी रमण शारंगधर गोविंदा या नावाने आपण दरवर्षी उत्सव साजरा करत असतो, नागदिवाळीपासून ते हं, पुढे दत्त जयंतीपर्यंत.
बर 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 बर
आणि इथे विविध कार्यक्रम आम्ही करतो, भजन कीर्तन आणि भागवत सोहळा असतो दरवर्षी.
बर बर
आणि विविध प्रकारचे शिबिरं राबवल्या जातात, गरजूंना मदत केली जाते, ह्या ग पेशंटला मदत वगैरे आम्ही करत असतो.
हो बर बर
आमच्या सामाजिक माध्यमातून गणेश वा आपलं गणवेश वाटप करत असतो दरवर्षी.
हो. एक भाविक लोक आपल्या बुलढाणा जिल्हा, महाराष्ट्र की कुठून येतात असं तुम्हाला एक अनुभव?
आता समृद्धी महामार्ग झाल्यामुळे साधारणतः मुंबई, पुणे, स कोल्हापूर, सातारा, नागपूर आणि सगळ्या ठिकाणाहून पेशंट हे भक्त येतात, भक्त येतात इथे.
हं. भाविक भक्त येतात सर.
तर आता कार कारभार पण वाढलेला आहे या समृद्धी महामार्गामुळे.
हं. हं.
आणि बालाजीची अगदी सुलभ मूर्ती आहे, अकरा फूट चार इंचाची आणि प्रगल्भ मूर्ती अशी, म्हणजे तिच्याकडे पाहून माणसाला एकदम म्हणजे समाधान तर वाटते वाटते पण काहीतरी आत्मशक्ती निर्माण झाल्यासारखं वाटते मनात.
हो. बर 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 बर
त्याच्यामुळे लोक बिलकुल आवडीने आणि भक्तिभावाने इथे येतात.
बर
आणि इथलं जे नियोजन आहे, सर्व सर्वांना सौजन्याची वागणूक दिली जाते, सर्वांना जेवण प्रसाद घेऊन आम्ही वैयक्तिक त्यांची चौकशी करतो, त्यांना मार्ग सांगतो आणि ते इथे आल्यानंतर असे खुश होऊनच जातात.
हं. बर हो
म्हणजे ते मूर्ती पाहून, आम्हाला मूर्ती पाहून ते म्हणतात आम्ही आता दरवर्षी येऊ असं सांगून जातात इथे.
हो बरोबर आहे. हो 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 बर. काय नाव आपलं?
मी ॲडव्होकेट संकेत सावजी भक्त आहे.
बर
वडील माझे अध्यक्ष आहेत बालाजी संस्थानचे.
बर बर
सात डिसेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी साली आपल्या याच बालाजी मंदिराच्या प्रांगणात केशवराजाचं जे मंदिर आहे तिथे बालाजीची मूर्ती सापडली.
हो.
त्याचसोबत त्याच्यात इतरही काही मूर्ती होत्या ज्याचं इथेच प्रतिष्ठापना झालेली आहे. आपल्या या मूर्तीचं वैशिष्ट्य हेच आहे की एका काळ्या गंडकी पाषाणात एवढी मोठी मूर्ती आहे, अकरा फूट उंच, अडीच दोन फूट रुंद आणि अडीच फूट लांबीची.
हं.
अशी आपली ही एकाच काळ्या गंडकी पाषाणात मूर्ती आहे. त्याचबरोबर त्याच्यावर जेही विष्णूचे दशावतार आहेत, दशावतार कोरलेले आहेत. त्यानंतर पूर्ण शंख, पद्म, गदा, चक्र हे चारही अस्त्र आणि हे विष्णूचे त्यांच्यासोबत आहेत. तर त्याचसोबत याला त्रिविक्रम बालाजीही याच्यासाठी म्हटलं जाते की ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिन्हीचंही दर्शन तिथे होते. मूर्तीच्या टोपामध्ये शारंग ध धारी धनुष्य असलेल्या भगवान विष्णूंची तिथे प्रतिमा आहे. त्याचबरोबर जगात कुठेही नाही अशी मूर्तीसोबत भूदेवी, लक्ष्मी आणि जय विजय हे सर्व एकाच जागी आपल्याला पाहायला मिळते. त्याचसमोर सोबत समोरच्या बाजूला गरुडाचीही मूर्ती आपल्याला दिसेल. त्या गरुडाच्या मूर्तीची जी नजर आहे ती जर आपण बघितली तर देवाच्या पायावरती ती नजर आहे. आता सद्यस्थितीत पूर्ण देश विदेशातूनही आपल्याकडे इथे भक्तजन येतात, त्यांची आपण इथे व्यवस्था केलेली आहे. परगावच्या भाविकांसाठी सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत महाप्रसादाची इथे म्हणजे भोजनाची सुविधा असते, ती निःशुल्क आहे. त्याचबरोबर आपल्या इथे भक्तनिवास देखील आहे. अतिशय नाममात्र दरामध्ये आपण भक्तनिवासात आहे. तिथे सोलरचं पाण्यापासून सर्व अद्ययावत आपण भक्तनिवास केलं. त्याच्यासाठी आपण कार्यालयाशी जर संपर्क साधला तर तिथून आपल्याला पूर्ण मार्गदर्शन मिळेल. समृद्धीमुळे अतिशय सोयीचं झालेलं आहे. तीन किलोमीटरवरूनच समृद्धीचं इथे एक्झिट असल्यामुळे भक्तांची ही रेलचेल अतिशय चांगल्या प्रकारे इथे वाढलेली आहे सध्या. आता दरवर्षी नागदिवाळीपासून ते दत्त जयंतीपर्यंत उत्सव असतो, त्याच्यात भागवत कथा घेतल्या जातात, वेगवेगळी शिबिरं इथे आपण घेतो. त्याचबरोबर रात्री भजन कीर्तन असे विविध कार्यक्रम असतात. वर्षभराची गोपालकाल्यापासून त्यानंतर दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये विष्णू सहस्त्रनामाचा जप चालत असतो. त्याचसोबत काकड आरती एक महिना असते. असे विविध कार्यक्रम संस्थांच्या वतीने राबवले जातात. इतकंच नाही तर इतरही गणवेश वाटप असो, सामाजिक कार्यक्रमातही संस्थान पुढाकार घेतलेला आहे संस्थांनी.
आणि हे सर्व कार्यक्रम अगदी काटेकोरपणे अ, साजरे केले जातात. आणि इथलं जे आता कोष कोष जो आहे तो आम्ही क्यू आर कोड वगैरे केले, स्टेट बँकेत पैसे जमा होतात, सर्व सर्व व्यवहार व्यवस्थित चालू आहे.
काय नाव आहे आपलं?
माझा अभय सावजी.
बर, तर सहा डिसेंबर पासून श्री सारंगधर बालाजी प्रगट दिन उत्सव साजरा होत आहे, या संदर्भात काय सांगू शकाल आपण?
आता दररोज दरवर्षी वर्षोवर्षी उत्सव हा हळूहळू चांगला होत आहे.
बर.
अनेक भक्त इथे वाढत आहेत, दर दर्शन घेत आहेत आणि उत्सवाच्या निमित्ताने पोशाख चांगल्या चांगल्या पद्धतीचे छानपैकी पोशाख इथे होत आहेत. ह्या सर्व गोष्टी पाहता आणि अन्नदान, आपला महाप्रसाद, त्यानंतर तुमचं भागवत भागवत कथाकार चांगले चांगले येणं आणि हे दरवर्षी आपलं हे थोडं थोडं या मंदिराचं वाढ होते उत्सवात आणि चांगल्या प्रकारे उत्सव आहे इथे साजरा होत जातात.
हो. बर. बर. हो. एक बालाजी संस्थांची दर दरवर्षी एक भाविक भक्त वाढत आहे, तर ही गोष्ट चांगली आहे आपल्यासाठी. आणि शासनाच्या वतीनं या तीर्थस्थळाकडे एक लक्ष देण्याची गरज आहे का? अजून काही सुधारणा शासनानं करायला पाहिजे का?
आता आम्ही म्हणजे थोडासा प्रयत्न सुरू आहे. या ठिकाणी थोडा जो रस्त्याचा प्रश्न आहे, मोठी गाडी किंवा गाडी याय यायसाठी त्यासाठी काही करता आलं किंवा कोणाच्या मनात काही असेल तर त्यांनी ते थोडं सजेशन द्यावं आम्हाला, त्याप्रमाणे आपल्याला काही भेटून करता येईल किंवा शासनाने काही करून दिलं त्या भागात चांगलं आहे.
बरोबर.
सध्या एक रस्ता आपल्याला सँक्शन झाला आहे, करून दिला आहे, परंतु जर का कुठून या समृद्धीकडून किंवा इकडून रस्ता आला तर फार चांगलं होईल असं मला वाटते.
बर. ठीक. काय नाव आपलं?
मी हनुमंत रेगवीर देशमुख, व्यवस्थापक, श्री बालाजी संस्थान मेहकर.
बरं, तुम्ही आता बालाजी संस्थानचे व्यवस्थापक येतं, तर सहा डिसेंबरला उत्सव चालू होत आहे आणि दरवर्षी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत असतो.
बरोबर.
काय नियोजनाबद्दल काय सांगाल तुम्ही?
आताच आमचे संस्थानचे कोषाध्यक्ष डॉक्टर विनय सावजी आणि आमचे एक संकेत वकील संकेत सावजी ॲडव्होकेट वकील यांनी सगळी उत्सवासंदर्भात सर्व संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सहा डिसेंबर ते सतरा डिसेंबर या दरम्यान श्रीमद बालाजीचा एकशे छत्तीसवा प्रकट दिन उत्सव या ठिकाणी सा मोठ्या भव्य दिव्य प्रमाणात साजरा केला जातो. या उत्सवामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम, प्रवचन, कीर्तन, सामाजिक उपक्रम, रक्तदान शिबिर, आणखीन एक हा एक जो कार्यक्रम म भव्य मोफत भव्य रोगनिदान शिबिर याही सुद्धा शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेले आहे. तर सर्व भक्तांना जास्तीत जास्त या ठिकाणी सुविधा देता येईल आणि भक्तांच्या बालाजीचं नयन म नयन रम्य पोशाख या ठिकाणी दाखवले जातात म संस्थांच्या पुजारीकडून. त्यामुळे गावातून आणि परगावातून बरेचसे भक्तमंडळी या ठिकाणी दर्शनाला येतात आणि भगवंताचा दर्शनाचा लाभ घेतात. सर्व भक्तमंडळींना या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की जास्तीत जास्त या ठिकाणी दर्शनास येण्यात यावे.
ठीक. काय नाव आपलं?
गजानन देशमुख.
बरं, काय सांगाल तुम्ही बा- बालाजी मंदिर?
बालाजी संस्थान म्हणजे जो उपक्रम याच्यात वा हे केला जातो तो फार आगळा वेगळा असते आणि असा आगळा वेगळा हे मी कुठंच पाहिलेला नाही आजपर्यंत.
हं. बर.
त्याच्यामुळे जास्तीत जास्त संख्येने लोकांनी यामध्ये भाग घ्यावा ही नम्र विनंती.
श्री बालाजीची मूर्ती आपल्या इथं आशिया खंडातील एक नंबरची मूर्ती आहे.
हो,
त्या दृष्टीनं या आपल्या बालाजी संस्थांचा विकास झाला का असं तुम्हाला वाटतंय का?
झाला, विकास झालेला आहे.
म्हणजे शासनाचं एक प्रकारले दुर्लक्षच म्हणावं लागेल ना.
पर
जशा सुविधा वगैरे या ठिकाणी असायला पाहिजे होत्या, एवढी मोठी मूर्ती जर आहे तशा सुविधा मिळत नाही असं दिसतंय आपल्याला.
हां हां नाही नाही दिसते म्हणजे रस्त्याचा प्रॉब्लेम आहे.
हम्म.
खास म्हणजे रस्त्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे परगावचे जे लोक येतात त्यांना खूप त्रास होते गावातून येण्यास वगैरे हे ते, आणि अडचणी अडचणी होतात.
हम्म. हम्म. बर.
त्याच्यामुळे हा रोड व्हावा ही संस्थांतर्फे आम्ही आमच्या कर्मचाऱ्यातर्फे विनंती करतो.
ठीक.
धन्यवाद.
येथे बालाजी संस्थांची काही मंडळी आपल्यासोबत. सहा डिसेंबरपासून श्री सारंगधर बालाजी उत्सव या ठिकाणी सुरू होत आहे. दरवर्षी भक्तिमय वातावरण, एक सामाजिक कार्य आणि विविध गोरगरीब अ, शिक्षण संस्था, विद्यार्थी यांना ते बालाजी संस्थांच्या वतीने एक सामाजिक कार्य राबवून मदत करत असतात. पंचक्रोशीतील म्हणल्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रातील व जगातील समृद्धी रोड आपल्या मेहकरून गेल्यामुळं सर्व भाविक भक्तांची गर्दी दिवसेंदिवस मेहकर येथे वाढत आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.